नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण ह्याचंही आहे आणि हे तीळ, जिरे वगैरे ते थोडंसं खोबरं पण आहे.
आवाज जरा आत गेलाय, बरं नसल्यामुळे.
थोडीशी सूज दिसत असेल चेहऱ्यावर वगैरे, त्यामुळे जेवणाचं जास्त काय घातलेलं नाही. मिसळ वगैरे केली कसं मुलं पण खातात आवडीने. जेवणाचं काय मांडलेलं नाही आज. दुखतंय तर पुन्हा एकदा खड्यांना तोंड वर काढलं म्हणायचं, कारण दुखत होतं पोटात. तर चेक केलं, सोनोग्राफीचे वगैरे रिपोर्ट आले, तर हे होतं, खडा आहे छोटासा आणि बारीक सारीक काय ना काय. तर झोपही लागेना, ते दुखतंय त्यामुळे. त्यामुळे चेहरा वगैरे सुजला आहे. अंगार म्हणजे अंगार पण सगळं जड जड असं वाटतंय. आता जाणार आहे दवाखान्यात, जाणार आता. मला वाटलं तेव्हा झालं, कंप्लीट झालं, पण नाही. तर तो आहे खडा का दुसरा आहे, तर ते दवाखान्यात गेल्यावरच कळेल की किती यायचं आहे वगैरे कशामुळे. त्रास मात्र भयानक त्रास होतो. गेल्या वेळेला जेव्हा खडा झाली तेव्हा हर्षदाची परीक्षा चालू झाली, म्हणजे त्याच्या आधीपासून चालू जे झालं ना ते तिची मला वाटतं शेवटच्या पेपरच्या आधी आदल्या आहे ना जरासं मला बरं वाटलं, म्हणजे पोटात वगैरे दुखायचं कमी आलं. आता पुन्हा तिचं 16 तारखेला कॉलेज आहे, तर 2-3 दिवसाचं दुखतंय दुखतंय, पण मला वाटलं कशाने दुखतंय, म्हणजे पिरियड्स येणार असतील तेव्हा दुखतं ना, तसंच दुखत होतं मला ते. मला वाटतं तेच आहे, तर ते काय नाही आहे, कारण एवढं दुखायला म्हणून सोनोग्राफी करूया म्हटलं, तरी 3 महिने होत आले तेव्हाचं, ते आता पुन्हा हे व्हायला लागले. बघूया आता काय. आता तिचं कॉलेज आणि सुट्टीत असलं की कसं वेगळं पडतं, त्यामुळे बराच मी उठले पण मला ते होईच ना काय, आणि हर्षदानेच ते बाकीचं सगळं केलं. म्हटलं हे तर एवढं करूया उठले, बाकीचं तिनंच केलं सगळं घरातलं. पण कळा भयानक मारतात त्या. हे एवढं अशी त्याच्या आधी चटणी घालायची असं. ते असं बरं नसलं की लक्षात येत नाही.
हा व्हिडिओ ना बुधवारचा आहे, म्हणजे बेंद्राच्या आदल्या दिवशी आणि वटपौर्णिमा झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीचा. ते चटणी वगैरे आधी घालायची मी शेअर केलेली आहे. आपल्याला जे काही तिखट घालायचं ते आधी घालायचं आणि मग बाकी सगळं भाजून घ्यायचं. तर ते विसरलेले असं म्हटलं मी. आणि थोडा वेळ काय करायचं आहे, बारीक फ्लेमवरती चटणी हे करून घ्यायची. तिखट वगैरे घालून झाल्यावर मग मोडं घातले आहेत, मटकीची मोड आहे ती. आणि तब्येत बरी नसल्यामुळे आजचं मला शूट काही जास्त घेता आलं नाही. बरं नसलं की सुचतच नाही काय. आधी आवरून जरा दवाखान्यात जाऊन येईन.
तर म्हणजे मटकीची मोड आता भाजीसाठी हे करायची म्हणून केलेली. ते काय चपाती भाकरी असं सगळं होणार नाही म्हटलं. तर दवाखान्यात जाऊन निदान हे हे होते ना, दुखतंय ते तरी कमी आलं पाहिजे. ते कांदे खाण्यासाठी लिंबू कापायचे आपल्याला.
सगळे मसाले तिखट घालून झालं आणि असं झालं. मिसळ मी दाखवायची कशी झाली दाखवायचीच विसरले.
हे कांदे कापते बसून आता बाहेर कांदे कापून घेते खायला. निवडते, गहू निवडून ठेवलेले आहे, ते काय घेतलं नाही गहू निवडताना. आणि आत्ता जोंधळे नीट करते, म्हणजे एकदम दोन्ही दळपं. यात काय आता जास्त हे नसतं, पण चाळून हाताखालून तेव्हा आपण ठेवताना मी भरून ठेवले ना. यात थोडे मी तांदूळ पण मिक्स करते, त्यामुळे कसं होतं भात थोडीशी मऊसर व्हायला वगैरे किंवा पांढरं शुभ्र व्हायला. जोंधळे चांगल्यातलेच आहे ते, पण थोडंसं तांदूळ टाकले ना चवीलाही आहे, थोडेसे टाकते मी.
दवाखान्यात जाऊन औषध वगैरे घेऊन आले आणि दुपारी जरा झोपले. हे संध्याकाळच्या वेळेला गहू नीट करते, गहू आणि जोंधळे. तर देवपूजा केलेली आहे. बेंदूर आहे ना त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. बेंदूर असला खरं म्हणजे मी पुरणपोळी करते किंवा चकल्या वगैरे आधी केलेल्या असतात, पण ह्या वेळेला असं झालं की काहीच करता आलं नाही.
गुरुवारचा.
त्यामुळे मग मी नैवेद्यानंतर दुसरा गोड पदार्थ दाखवलेला आहे. दरवर्षी बेंद्राला मी तिखट चकल्या करते आणि गोड चकल्याही करते. काही वेळेला गोड चकल्या नाही जमलं तर तिखट चकल्या करतेच. मुलं पण आवडीने खातात आणि मग घरात पण आपण काही ना काही करून ठेवत असतो. तर त्यावेळेला मग चकलीच करते आणि बेंदूर असेल त्याच्या आधीच करते चकल्या आणि मग नंतर त्या दिवशी पोळ्या असं करत असते. पण आज काही होईना, काय पदार्थ केलेला तो नंतर शेअर करतेच आहे. तर ही सकाळी अशी पूजा करून घेतलेली बेंदूर त्या दिवशी. आणि त्या दिवशी इतका पाऊस होता ना की रस्त्यावर आमच्या इथे पाणी, म्हणजे बहुतेक कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी असं झालं, पाणीच पाणी अगदी झालं सगळीकडे. आणि याच दिवशी मोठी दुर्घटना घडली, विमान. तर त्या दिवशी विमान क्रॅश झालं. अगदी एका वेळेला इतकी माणसं जाणं म्हणजे, तर ते विमान अहमदाबादहून लंडनला जाणार होतं, त्यामुळे जास्त इंधन वगैरे भरलेलं होतं वाटतं. आपल्याला ऐकल्यावर आणि आपण बातमी वाचल्यावर आपल्याला इतकं हे झालं, तर ती त्यांची जे काही नातेवाईक असेल त्यांना किती हे वाटत असेल. त्यांना जे काही प्रवासी हे झाले त्यांना बसताना, विमानामध्ये बसताना काहीच वाटलं नसेल किंवा काही क्षणांमध्ये आपण नसू जगात हे सुद्धा त्यांना माहिती नसेल. आता हा पाऊस पडला तो संध्याकाळच्या वेळेला पाऊस पडला. दिवसभर पाऊस पडल्यासारखं असं झालेलं होतं, पण पाऊस मात्र थोड्याच वेळात एवढं पाणी करून गेला.
ते बघ, नदीचं पाणी कसं दिसतंय आता ते.
आता हे रवा भाजते तर त्याचा शिरा करणार आहे, कारण कोणत्याही सणाला काही ना काही आपण अगदीच नसलं तर दूध आणि साखर तरी ठेवावी असं असतं. मग म्हटलं आता चपाती बिपाती सगळं करण्यापेक्षा हे शिरा भात आणि भातावर काहीतरी आमटी किंवा वरण काहीतरी करता येईल म्हणून शिरा करते, म्हणजे नैवेद्य पण दाखवता येईल. कारण सण कुठला असा हे करायचा नसतो की बाबा सण असेल तर काही ना काही गोड करावं, देवाला नैवेद्य दाखवावा आणि तो आपण मग खावा असं. म्हणजे कोणताही सण असेल तर तो हे करायचा नाही की बाबा करायचंच नाही काही असं नाही, तर गोड जरासं का असेना करून दाखवावं. आणि हे जो मी शिरा केलेला नैवेद्य दाखवला ते संध्याकाळी केलेला, म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या वेळेला. सकाळी साधंच आपलं जेवण केलेलं, चपाती भाजी वगैरे ते केलेलं. आत्ता म्हटलं संध्याकाळला नैवेद्य पण होईल दाखवायला. काल दवाखान्यात गेलो ना तेव्हा औषध वगैरे सगळी जी काय होती ती घेऊन आलो, पण त्या औषधामध्ये ना बहुतेक झोप असणार. आता जेवणावर नैवेद्य दाखवून घेते आणि आरती पण करते, कारण आज गुरुवार आहे, गुरुवारी मग आरती पण करते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.